नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील हा धडा ऐकवणार आहे. या धड्याचे नाव कोणासाठी बाळासाठी हे आहे. हे पुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशीपर्यंत उपलब्ध होते. कोणासाठी बाळासाठी. गोष्ट आहे शिवाजी महाराजांच्या वेळची, रायगडावर घडलेली. तो दिवस होता कोजागरी पौर्णिमेचा. रायगडावर मोठा समारंभ होता. गवळी दूध घेऊन गडावर चालले होते. काही गवळणीही निघाल्या होत्या. गडाखाली एक छोटे गाव होते. त्या गावात हिरा नावाची एक गवळण राहत होती. तिलाही आज दूध घेऊन गडावर जायचे होते. धारा काढल्या होत्या, चरव्या दुधाने भरून ठेवल्या होत्या, पण बाळ झोपल्याशिवाय तिला बाहेर पडता येत नव्हते. तेवढ्यात एक गवळण तिथे आली. ती हिराला म्हणाली, अगं झाले की नाही तुझे, चल ना. हिरा म्हणाली, तू हो पुढे, अजून माझे ताने झोपायचे आहे, त्याला झोपवते आणि मग मी निघते. हिराला बोलवायला आलेली गवळण पुढे निघून गेली. हिराने बाळाला पाळण्यात घातले. बराच वेळ ती झोके देत उभी राहिली. अखेर एकदाचे तिचे बाळ झोपले. मग दुधाने भरलेल्या चरव्या घेऊन हिरा घराबाहेर पडली. निघण्यापूर्वी शेजारच्या आजीला ती म्हणाली, जरा बाळाकडे बघा, झोपलाय तो. एवढे दूध गडावर विकून दिवस मावळाच्या आत येतेच. निघायला आधीच उशीर झाला होता. झपाझप पावले टाकत ती गड चढू लागली. ती गडावर पोहोचली तेव्हा इतरांनी आपले सगळे दूध विकले होते. विकत घेणारेही कोणी दिसत नव्हते. दूध विकायला बराच वेळ लागला. दिवस केव्हा मावळला हे तिच्या लक्षातही आले नाही. दिवस मावळलेला पाहून तिच्या मनात आले, गडाचे दरवाजे बंद तर झाले नसतील? दरवाजे बंद झाले तर घरी कसे जाता येईल? मी घरी गेले नाही तर घरातल्या बाळाची काळजी कोण घेईल? बाळाच्या ओढीने ती घाईघाईने निघाली. मुख्य दरवाजाशी ती आली. गडाचा दरवाजा बंद झाला होता. लगेच ती चौकीदाराकडे गेली. त्याला कळवळून म्हणाली, बाबा मी हात जोडते, दरवाजा उघडा, मला घरी जाऊ द्या, माझे बाळ घरी एकटेच आहे. चौकीदार म्हणाला, मला दरवाजा उघडता येणार नाही. गडावरचे दरवाजे दिवस मावळायला बंद होतात आणि ते दिवस उगवायला उघडतात. महाराजांचा तसा हुकूमच आहे. हिराने त्याची पुन्हा पुन्हा विनवणी केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. काय करावे ते तिला कळेनासे झाले. कुठून खाली उतरता येईल का याचा विचार करत ती इकडे तिकडे पाहू लागली. वाट शोधण्यासाठी ती गडावर फिरू लागली. या बुरुजाकडे जा, त्या बुरुजाकडे जा, अशी ती पुष्कळ फिरली. वाट काही दिसेना. तिच्या डोळ्यांसमोर तिचा बाळ दिसू लागला.
मग मात्र तिला राहावेना. ती निघाली. काहीही करून गड उतरायचाच असे तिने ठरवले. एका कड्याजवळ ती आली. बाळाच्या ओढीने ती कशीबशी कडा उतरू लागली. मध्येच तिचा पाय घसरत होता. ती पडत होती, पण उठून पुन्हा गड उतरत होती. एके ठिकाणी तिचा पाय निसटला, पण झाडाच्या एका फांदीने तिला सावरले. काही झाले तरी ती थांबली नाही. अखेर एक अतिशय अवघड कडा उतरून ती खाली आली. गड उतरल्यावर तिला कोण आनंद झाला. बाळाला भेटण्यासाठी ती धावतच सुटली. ती घरी आली. बाळ रडत होते. आजीच्या मांडीवरून तिने बाळाला उचलून घेतले. त्याला पोटाशी धरून कुरवाळले. त्याचे पटापट पापे घेतले. आईला पाहून बाळ हसू लागले. पुढे ही हकीकत शिवाजी महाराजांना कळली. हिराच्या या धाडसाचे त्यांनाही नवल वाटले. त्यांनी तिला बोलावून घेतले. तिला मोठे बक्षीस देऊन तिचे कौतुक केले. हिराने हे किती मोठे धाडस केले होते. कोणासाठी? आपल्या बाळासाठी. ज्या कड्यावरून हिरा गड उतरून खाली गेली तेथे महाराजांनी एक बुरुज बांधला. तो आजही रायगडावर आहे. हिरकणीचा बुरुज म्हणतात तो हाच. तर मित्रांनो, हा होता इयत्ता दुसरीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा. असेच जुने धडे आणि कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.